जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. या हरिपाठामधील 32वा अभंग काल आपण बघितला. आज आपण 33वा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, नव्हे तुझं हित विषय पोषिता, हरिहरी म्हणता तरशील. माधव श्रीहरी कृष्ण नरहरी, वेगी हे उच्चारी लवलाही. घडतील यज्ञ पापे भग्न होत, प्रपंच सर्वत्र होईल ब्रह्म. नामा म्हणे हरिकथा हरी भवव्यथा, उद्धरसी सर्वथा भाक माझी. नामदेव महाराज या अभंगामध्ये काही विषय आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत, जसं की नव्हे तुझं हित विषय पोषिता, हरिहरी म्हणता तरशील. हा विषय त्यांनी 31व्या अभंगामध्ये मांडलेला होता, पण पुन्हा एकदा नामदेव महाराज हा विषय आपल्याला सांगतात. पहिल्या ओळीमध्ये ते आपल्याला सांगतायत की तू विषय पोसायला जाऊ नको, त्यामध्ये तुझं हित नाही. भगवंताचं नाम घेण्यामध्ये तुझं हित आहे. हरी हरी म्हणता तरशील. पण आपण विषय कसे पोचतो किंवा विषयांच्या कसा आहारी जातो हे आपण 31व्या अभंगाच्या निरूपणामध्ये पाहिलेलं आहे. आपण हा विषय थोडासा खोल जाऊन साधनेच्या दृष्टीनं पाहूया. असं पहा, आपल्या श्वासांमध्ये इडा आणि पिंगलेच्या गती असतात. आपले श्वास अखंडपणे वाहत असतात. आपली देहाची अवस्था कुठलीही असली तरी श्वसन हे सुरू असतं. गाढ निद्रा असो, स्वप्न असो किंवा आपली जागृत अवस्था असो, ही जी आपली श्वसनाची गती नाकपुड्यांमधून सुरू आहे, इडा आणि पिंगळेची गती सुरू आहे, या गतीचा आपल्या चित्तवृत्तींशी खूप जवळचा संबंध आहे. आपल्या मनोवृत्तीशीही संबंध आहे. आपली जेव्हा वृत्ती विषयाकार होते किंवा आपण जेव्हा वासनेच्या अधीन जातो तेव्हा या गतीमध्ये बदल होतात. वासनेच्या अधीन जाणं हे खरं म्हणजे खूपच पुढचं झालं, पण साधा आपण विषय भोगत असताना सुद्धा आपल्या या गतींमध्ये बदल होतो. याकरिता थोडंसं त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. समजा आपण नुसतं बसलेलो आहोत, काहीही काम करत नाहीये. आता शारीरिक हालचाल जर केली तर आपल्या श्वसनाची गती वाढते हे उघडच आहे. म्हणजे समजा आपण धावायला लागलो किंवा व्यायाम करत असू तर श्वसन वाढतं.
पण एवढ्या वरवर त्याकडे आपण बघायला नको. समजा आपण नुसतं बसलोय तर आपले कदाचित श्वास संथ चाललेले असतात, पण आपलं मन किंवा चित्त एखाद्या काळजीमध्ये व्यग्र असेल तर त्याचा परिणाम आपल्या श्वसनाच्या गतीवरती होतो. किंवा आपण असं गृहीत धरू की थोड्या वेळानं आपल्याला भूक लागली, तर भूक लागल्यानंतर सुद्धा आपली श्वसनाची गती बदलते. श्वसनाच्या इडा आणि पिंगळेच्या गतीमध्ये फरक पडतो. आपण जेवताना सुद्धा फरक पडतो. म्हणजे जेवताना ती गती तशी नसते जेव्हा आपण नुसते बसलेले होतो तेव्हा जशी असते. हा जो सततचा फरक आहे हा आपल्या चित्तवृत्तींशी, आपल्या विषयवासनांशी, इंद्रियांच्या कर्मांशी अगदी जोडला गेलेला आहे. बरं, आपल्या दोन्ही नाकपुड्यांमधून श्वसन सारखं सुद्धा चालत नाही. कधीकधी आपल्या डाव्या नाकपुडीतून श्वास जास्त चाललेले असतात, त्यावेळी उजव्या नाकपुडीतून कमी चाललेले असतात. किंवा कधीकधी आपली उजवी नाकपुडी जास्त चालू असते तर डावी कमी चालू असते. कधी दोन्ही नाकपुड्यांमधून संथ श्वास सुरू असतात तर कधी दोन्ही नाकपुड्यांमधून फारसा श्वास वाहत नाही. दोन्ही नाकपुड्या गच्च झाल्यासारख्या असतात. हे जे बारीक बारीक बदल आहेत या बदलांकडे योग्याचं लक्ष असतं. जो साधनेमध्ये रत असतो त्याचं लक्ष असतं. जेव्हा आपली वृत्ती विषयाकार होते किंवा वासनेच्या अधीन जाते तेव्हाही यामध्ये बदल होतात. मगाशी आपण वासना उपभोगतो हा विषय पाहिला. जसं की भूक लागल्यानंतर मी अन्न सेवन करतोय तर अन्नाची वासना निर्माण होऊन अन्न या विषयाचाच उपभोग मी घेतोय. पण हे काही अधीन होणे नव्हे. म्हणजे जेवण झाल्यानंतर, भूक भागल्यानंतर मी त्या विषयातून बाहेर येतो. हे असं जेवणे हे आपलं नित्यकर्म आहे, दैनंदिन कर्म आहे. पण मनुष्य जेव्हा विषयाच्या अधीन होतो तेव्हा या गतीमध्ये आणखी बदल होतो. अधीन झालेला मनुष्य त्या विषयाचं चिंतन करत असतो, मनन करत असतो. तसे तसे प्रभाव त्याच्या इंद्रियांवरती पडत असतात. आता अन्नाचंच उदाहरण घ्या. समजा भेळ मला आवडते. आता विशेष भूक नाही आहे, पण मी भेळ या विषयाच्या अधीन झालेलो असेन तर मी भेळेचं चिंतन करतो, विचार करतो, चव आठवतो. मागच्या वेळी गेलेलो तेव्हा ती कशी लागलेली होती हे आठवायला लागतो. परिणाम असा होतो की हळूहळू आपल्या जिभेला पाणी सुटतं. आता आपल्या या चिंतनाचा परिणाम आपल्या इंद्रियांवरती झाला.
सूक्ष्मपणे जर आपण लक्ष दिलं तर कळेल की आपल्या श्वासांच्या इडा आणि पिंगळेच्या गतीवरती पण याचा परिणाम झालेला असतो. म्हणजे जेव्हा आपण शांत बसलेलो असतो, भेळेचं चिंतन करत नसतो, तेव्हा आपल्या श्वासांची गती तशी नसते जशी ती आपल्या तोंडाला पाणी सुटल्यानंतर असते. हा जो बदल आहे हा बदल हे निश्चितपणे दर्शवतो की आपल्या इडा पिंगळा गतींचा संबंध आपल्या मनोवृत्तींशी, चित्तवृत्तींशी, विषयाकार किंवा इंद्रियाधीन वृत्तींशी आहे. याचा अर्थ काय की या गतींचा संबंध आपल्या ईश्वर भावाशी किंवा आध्यात्मिक साधनेशी सुद्धा आहे. साधा तर्क आहे, जर मी अशांत आहे तर श्वास भरपूर वाहत असतील तर याचा अर्थ उघड आहे, श्वास जेव्हा भरपूर वाहत नाही आहेत तेव्हा मी शांत आहे. हेच तर्कशुद्ध तत्त्वज्ञान अध्यात्मशास्त्रात वापरलेलं आहे. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की विषय पोसण्यामध्ये तुझं हित नाही. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या श्वासांच्या गतीकडे लक्ष द्या. ती जेव्हा जास्त अधोगामी होत आहे, जास्त श्वास वाहत आहेत, तेव्हा तुमचं अनहित आहे किंवा तुम्ही वासनांच्या, विषयांच्या अधीन आहात हे लक्षात घ्या. आपण मगाशी पाहिलं की आपल्या विकारांप्रमाणे आपल्या इडापिंगळेची गती वाहत आहे, त्यात बदल होतोय असंही आपण पाहिलं. कसला बदल होतो? साहजिकपणे ती गती जास्त व्हायला लागते. आपल्याला राग कधी आला असेल तर तो प्रसंग आठवा. ज्यावेळी आपण संतप्त असतो त्यावेळी आपले श्वास भरपूर वाहत असतात. भसा भसा ज्याला मराठीत म्हणतात ना, तसं आपलं श्वसन होतं. पण ज्यावेळी आपण शांत निवांत बसलेलो असतो किंवा नामस्मरण म्हणा, आपल्या सद्गुरूंचं चिंतन म्हणा, असं काही करत असतो, त्यावेळी आपले श्वाससुद्धा संथ झालेले असतात. याचा अर्थच असा की जेव्हा आपण विषयाधीन असतो त्यावेळी ते जास्त वाहत असतात. म्हणून जास्त श्वसन वाहणं म्हणजेच विषयाधीन चित्त असणं, आणि ते तसं ठेवू नका असं नामदेव महाराज सांगतायत. यातून ते आपल्याला असं उपदेश करतात की आपल्या या श्वासांची गती आत आत आली पाहिजे, सूक्ष्म झाली पाहिजे, संथ झाली पाहिजे. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये माऊली म्हणतात, नासा पुटोनी वारा जो जात असे आंगुळे बारा, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली.
माऊली म्हणतायत, तुझ्या श्वासांना आत आण. आता हे ऐकायला जितकं सहज सोपं वाटतं तितका हा विषय सहज आणि सोपा नाही. हा अत्यंत खोल आणि गहन असा विषय आहे. तिथे खरं म्हणजे माऊली कुंडलिनी शक्ती जेव्हा वर चढत जाते तेव्हा ती काय काय परिणाम करते याचं वर्णन करतायत. पण आपल्याला नामदेव महाराज या सदृशच उपदेश इथं करतायत की विषयासक्त होऊ नको. आपल्या श्वसनाची गती म्हणजे आपल्या नाकपुड्यातून वाहणारा वारा हा आत आत आला पाहिजे. माऊली म्हणतायत तो 12 अंगुळे असतो, तो आणखी आत आण. म्हणजे आपल्या नाकपुड्यांसमोर समजा आपण आपली बोटे ठेवली आणि त्या बोटांच्या माध्यमानं जर आपण श्वासांची लांबी मोजली तर सर्वसाधारणपणे ती 12 अंगुळे जाते असं माऊली इथं सांगतायत. कधीकधी ती 20 अंगुळे जाते, 18 अंगुळे जाते, 25, 30, 40, झोपेमध्ये 60-70 अंगुळे असते, प्रसंगी 100 अंगुळेसुद्धा असते. कामवासना म्हणा, भोजन म्हणा इत्यादी गोष्टी उपभोगताना सुद्धा 60-70, ज्याची जशी प्रकृती असेल तसा श्वास वाहतो तितके अंगुळे वारा नाकपुड्यातून बाहेर जातो. माऊली म्हणतायत, नासा पुटवनी वारा जो जातसे अंगुळे 12, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली. ती कुंडलिनी शक्ती, ती प्रगत झालेली आध्यात्मिक स्थिती आपलं श्वसन आत आणते असं माऊली स्पष्टपणे सांगतायत. ते तुम्ही करा असं नामदेव महाराजही म्हणतात जेव्हा ते म्हणतात की विषयांच्या अधीन होऊ नको. कारण आपण तर्काने मगाशी पाहिलं की जेव्हा आपण विषयांच्या अधीन असतो तेव्हा वारा जास्त वाहतो नाकातून, म्हणजेच नाकातून वारा कमी वाहणे म्हणजे विषयाला न पोसणे. नामदेव महाराज आपल्याला हेच सांगतात की नव्हे तुझं हित विषय पोषिता, मग हित कशात आहे? हरी हरी म्हणता तरशील. मग नाकपुड्यातून श्वसन आत येणे म्हणजे तरी काय? तर मगासच्याच तर्कानुसार हे सिद्ध होईल की म्हणजेच आपलं चित्त आणि आपलं मन शांत होणे. मन खरं म्हणजे एका पातळीवरती शांत झाल्यानंतरच निद्रा लागते, पण निद्रा म्हणजे ध्यानावस्था नव्हे. मन शांत नसेल तर झोपही लागत नाही. त्यामुळे झोप लागण्याच्या आधी मन आणि चित्तसुद्धा शांत व्हावेच लागते. पण ध्यानाची अवस्था इथून थोडीशी पुढची आहे. म्हणजे मन आणि चित्त शांत तर पाहिजे पण झोप नाही पाहिजे अशी ही स्थिती आहे. मग अशा स्थितीमध्ये जायचं कसं? कारण मन शांत झाल्यानंतर आपल्याला झोप कधी लागते हे आपल्याला कळत देखील नाही. कुणीही प्रयोग करून बघा, कोणत्या क्षणी आपण झोपी गेलो तो क्षण आपल्याला पकडता येत नाही, आपल्याला सांगता येत नाही, आपल्याही नकळत होणारी ती गोष्ट आहे.
श्वसन जसं इडा आणि पिंगळेमधून वाहत असतं, तशीच पुरितत नावाची आपल्या शरीरामध्ये एक नाडी आहे. त्या नाडीमधून आपलं जीवन किंवा आपलं श्वसन वाहायला लागलं की आपल्याला निद्रा येते. आणि सुषुम्ना नावाची एक नाडी आहे जी गुप्त आहे. त्या नाडीतून जीवन वाहायला लागलं किंवा श्वास वाहायला लागले की आपण ध्यानामध्ये जातो. ही ध्यानाची वस्तुस्थिती आहे. या सुषुम्ना नाडीलाच हरी अशी संज्ञा आहे. राम कृष्ण हरी यामध्ये राम आणि कृष्ण इडा आणि पिंगळा आहेत, तर हरी ही सुषुम्ना आहे. नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत की हरी हरी म्हणता तर शील, विषयाच्या अधीन होऊ नको, हरी म्हण. म्हणजेच इडा आणि पिंगळेमधून तुझं जीवन, तुझे श्वास जास्त खाली वाहू देऊ नकोस, ते सुषुम्नेमध्ये ने आणि त्यामध्ये तू राहा, म्हणजेच हरी हरी म्हण, तरच तुझा उद्धार होईल, असं ते म्हणतायत. आता इथे 3-4 महत्त्वाच्या गोष्टी आल्या. एक म्हणजे इडा आणि पिंगळा यांची गती संथ झाली पाहिजे. नासा पुटोनी वारा जो जात असे अंगुळे बारा, असं जे माऊली म्हणतायत तो आत आला पाहिजे वारा, म्हणजेच इडा आणि पिंगळेची गती शांत झाली पाहिजे. दुसरा मुद्दा इथे आला की ते जीवन, ते श्वास पुरीतच नाडीमध्ये गेले नाही पाहिजेत, नाहीतर आपण झोपी जाणार. आणि तिसरा मुद्दा आला की ते जीवन, ते श्वास सुषुम्नेमध्ये गेले पाहिजेत. आता हे घडणार कसं? तर याला एकच उत्तर आहे, सद्गुरु कृपा. सद्गुरु कृपेशिवाय सुषुम्नेमध्ये साधक जाऊच शकत नाही. सुषुम्नेची किल्ली सद्गुरूंच्याच हातात असते. सद्गुरूच ते दार उघडतात आणि साधकाची गती सुषुम्नेमधून व्हायला लागते. सद्गुरूंशिवाय हे कदापि शक्य नाही. इडा आणि पिंगला शांत झाल्यानंतर नाकपुड्या साधकानं बंद केलेल्या नसतात, त्याचं श्वसन सुरू असतं, पण ते मंद असतं. माऊली जसं म्हणतात, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली, तसं त्याचं जीवन, त्याचं श्वसन आत गेलेलं असतं, सूक्ष्म झालेलं असतं. श्वास वाहत असतो, पण नाकातल्या नाकात वाहत असतो. याला भगवद्गीता नासाभ्यंतरचारिणो असं म्हणते. हा आतल्या आत वाहणारा श्वास आपल्या सुषुम्नेतून वाहायला लागतो. हा सुषुम्नेतून वाहणं हे गुरुकृपेनं घडतं. त्यासाठी सद्गुरूंचा अनुग्रह लागतो आणि नंतर साधकाचे प्रयत्न लागतात.
तो जितके जास्त प्रयत्न करेल, म्हणजेच जितका ध्यानाचा नामस्मरणाचा जास्त अभ्यास करेल, तितकं त्याचं हे सुषुम्नेचं जीवन व्हायला सुरुवात होते. आणि असं त्या जीवनामध्ये राहणं, त्या सुषुम्नेच्या गतीमध्ये राहणं म्हणजे हरी हरी म्हणणं. आणि असं जर तू करशील तरच तू तरशील, असं नामदेव महाराज म्हणतायत. आणि हा संपूर्ण पहिला चरण आहे. नव्हे तुझं हित विषय पोषिता, हरी हरी म्हणता तरशील. विषयाच्या अधीन आपण कसं होतो आणि भगवंताच्या नामामध्येच आपला उद्धार कसा आहे हे या आधीच्या अभंगांमध्ये आपण पाहिलं होतं. पण याच विषयाकडं साधनेच्या दृष्टीनं थोडंसं खोलात जाऊन आपण पाहिलं. हे जे हरी हरी म्हणणं आहे यालाच भगवंताच्या नामामध्ये राहणं असंही म्हणतात. पुढे नामदेव महाराज तेच आपल्याला सांगतायत. माधव श्री हरी कृष्ण नरहरी वेगी हे उच्चारी लवलाही. वेगी हा जो शब्द त्यांनी घातलाय हा सुषुम्नेच्या वेगालाच निर्देशित करतो. आणि अलीकडचे शब्द माधव श्रीहरी कृष्ण नरहरी हे भगवंताच्या नामाला निर्देशित करतात. कुणी माधव म्हणेल, कुणी कृष्ण म्हणेल, कुणी दत्त म्हणेल, कुणी राम म्हणेल, कुणी शिव म्हणेल, तर कुणी आणखी काही. भगवंताचं नाम महत्त्वाचं आहे आणि ते नाम सुषुम्नेतून जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून वेगी असा शब्द आहे. वेग हा शब्द त्यामुळेच भगवंताच्या नामालाही निर्देशित करतो आणि सुषुम्नेलाही निर्देशित करतो. आणि म्हणूनच पुढचा उच्चार हा शब्द इथे लागू पडतो. उत अधिकचर म्हणजे ऊर्ध्वगामी आचरण करणे म्हणजे उच्चार, आणि सुषुम्नेचा मार्गही ऊर्ध्वगामीच जातो. म्हणूनच माधव श्रीहरी कृष्ण नरहरी वेगी म्हणजे सुषुम्नेमध्ये उच्चारा, म्हणजेच तुम्ही ऊर्ध्वगामी व्हा आणि हे लवलाही करा असं नामदेव महाराज म्हणतात. कारण अर्थ उघड आहे, नरजन्म दुर्लभ आहे. या दुर्लभ नरजन्मामध्ये सद्गुरू भेटणं त्याहून दुर्लभ आहे, त्यांचा अनुग्रह मिळणं तर त्याहून दुर्लभ, आणि नंतर साधना सातत्यानं होणं हे आणखी दुर्लभ. तर इतक्या दुर्लभातल्या दुर्लभ गोष्टी मिळाल्या असतील, सद्गुरूही मिळाले असतील, तर आता साधनेची टाळाटाळ करू नको, तू ताबडतोब भगवंताच्या नामाला लाग असं नामदेव महाराज म्हणतायत. असं साधनेत राहिल्यानं देहभान हळूहळू साधकाचं निघून जातं. आपला प्रपंच, आपला संसार, आपलं जन्म मरण, आपल्याला येणारी सुख दुःख, मान अपमान ही सगळी आपल्या देहाला लागलेली आहेत.
आत्मा हा निस्संग आहे आणि हा आत्मा म्हणजेच आपलं खरं स्वरूप आहे, हेच ब्रह्म आहे. म्हणून नामदेव महाराज पुढच्या ओळीत म्हणतात, घडतील यज्ञ पापे भग्न होतं. अशा साधनेनं पाप नष्ट होतं. पाप म्हणजे तरी काय? आपण आपल्या देहाला मी समजणं या पलीकडे दुसरं पाप कोणतंही नाही. नामदेव महाराज म्हणतात, यज्ञ घडतात म्हणजेच देहबुद्धीची आहुती पडते आणि त्यामुळे मी जे देहालाच माझं स्वरूप मानलेलं आहे हे पापही नष्ट होतं आणि प्रपंच ब्रह्मरूप होऊन जातो. प्रपंच सर्वत्र होईल ब्रह्म. कारण साधक आत्मरूप झाल्यामुळं त्याला सर्वत्र आत्म्याचीच अनुभूती येते. मग तो संसार असेल, प्रपंच असेल, काहीही असेल, त्याला एका ब्रह्मानुभूतीशिवाय अन्य काहीही राहत नाही. शेवटच्या ओळीत नामदेव महाराज म्हणतायत, नामा म्हणे हरिकथा हरिभव व्यथा उद्धरसी सर्वथा भाक माझी. भाक माझी म्हणजे खात्रीपूर्वक वचन देऊन सांगणे. नामदेव महाराज म्हणतायत, हरिकथेनं उद्धार होईल तुझा, हे माझं वचन आहे, खात्रीपूर्वक सांगणं आहे. हरिकथा हरिभवव्यथा अशी सुंदर शब्दयोजना नामदेव महाराज करतात. हरिकथा भवव्यथेचं हरण करते असं ते म्हणतायत. आणि हरिकथा काय आहे हे विस्तृतपणे या अभंगामध्ये आपण पाहिलं. भगवंताच्या नामामध्ये तल्लीन होऊन आपलं देहभान विसरणे हीच हरिकथा. आपली इडा आणि पिंगळा सूक्ष्म होऊन सुषुम्नेच्या मार्गाने ऊर्ध्वगामी आपण जाणे हीच हरिकथा. असं ऊर्ध्वगामी जाऊन आपल्या मनाचा संपूर्ण लय करणे आणि उन्मनावस्थेमध्ये भगवंताची प्रचिती घेणे हीच हरिकथा. अशी जो हरिकथा करतो त्याची भवव्यथा राहणार नाही हे अगदी उघड आहे. त्याचा उद्धार निश्चित आहे असं नामदेव महाराज खात्रीनं सांगतात. उद्धरसी सर्वथा भाक माझी असा हा या हरिपाठातील 33वा अभंग आहे. आज इकडे भरपूर पाऊस पडत आहे, त्यामुळे थोडा रेकॉर्डिंगमध्ये व्यत्यय ऐकू येईल, पण आशा करतो की तुम्हाला निरूपण स्पष्ट ऐकू आलं असेल. उद्या या हरिपाठातील शेवटचा 34वा अभंग आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.